आता तुम्ही दोघांनी सांगायचं की आज जो अनुभव घेतला तुम्ही इथं प्लॉटवर, कारण अक्षय सहज माझ्याकडे आले होते, मी त्यांना घेऊन आलो की चला मी आज पॉईंट चेक करायला निघालोय आणि त्यांची पण आवड होती त्यामुळे ते आलेले आहेत.
ओके.
तर आज आपण प्रमोद यांच्या शेतात आहे, त्यांनी स्वतः सांगावं की आज त्यांना काय अनुभव आलेला आहे.
अनुभव असा आहे का, मी स्टार्टिंगला स्वतःहून चेक केलं तर मला एकच शिरगाव सापडले होते. त्याच्यानंतर मी थोडासा कन्फ्यूज होत होतो आल्यानंतर, पण मग मला रॉड त्या साईडने इकडे दाखवत होतं, पण ते मी फिरल्यानंतर मला वाटलं का तो स्पॉट असावा अंदाज बाजरीमध्ये, त्या हिरव्या बाजरीमध्ये स्पॉट निघाला होता, पण तो माझ्याकडनं एकच शिराचा तो जरा तो नॉर्मली चुकीचा असल्यासारखं मला वाटलं.
हम्म हम्म
सरांनी पण सांगितलं. त्यानंतर इथे येऊन चेक केल्यानंतर अजून जास्त रिस्पॉन्स भेटला मला नारळावरती, रॉड रॉडवरती पण.
हम्म अक्षय.
आणि आपण जसं पॉईंट काढायचा प्रयत्न करतो, सुरुवातीला आपल्याला वेगळ्या प्रकारचे पॉईंट सापडतात, परंतु परफेक्ट नसतात ते.
हम्म हा बरोबर.
आणि सरांचा जसा अनुभव आहे त्या प्रकारे जे पॉईंट आपल्याला एका झटक्यात सापडतात, सुरुवातीला आल्या आल्या सरांनी सांगितलं की खांब्याच्या जवळ आहे, आंब्याच्या इकडे या भागात, ते त्यांचं अनुभव म्हणा आणि त्यांना जे लक्षात येते लगेच, त्याला आपल्याला टाइम लागतोय थोडासा तो पॉईंट सापडण्यासाठी.
हम्म <laughs> बरोबर. पण आज ज्या वेळेस नारळ तुम्ही सुरुवातीला घेऊन फिरत होता त्यावेळेस रिस्पॉन्स होता का?
सुरुवातीला रिस्पॉन्स येत नव्हता आम्हाला.
हा पण
सरांनी काढलेल्या पॉईंटवर ज्या आपल्याला जे निघाल्यात, जे पाण्याचे प्रवाह सापडलेत, तीन प्रकारे वाहत होते, तीन दोन्ही सहा आपल्याला सापडलेत ते, तर ते आम्ही त्यावर पूर्ण प्रयत्न केल्याच्या नंतर आम्हाला थोड्या वेळानं रिस्पॉन्स येत गेलाय आणि आता ते सापडले पॉईंट आम्हाला.
हम्म हम्म बरोबर बरोबर, ते होत असतं. हा, सुरुवात आहे ही तुमची, त्यामुळे थोडासा वेळ लागत असते. शंभर टक्के तुम्हाला पण रिस्पॉन्स मिळणार, त्यात काही वाद नाही.
Okay sir.
फक्त तर थोडीशी प्रॅक्टिसची गरज राहते आणि यातूनच मी पण शिकलेलो आहे.